दिवसेंदिवस बीड शहरामध्ये मात्र विविध घटना घडत असतात, त्यामुळे बीड जिल्हा सातत्याने चर्चेत असतो. मात्र पुन्हा एक खळबळजनक घटना बीडमधून समोर आली, ते म्हणजे GST विभागातील अधिकाऱ्याचा संशयास्पद मृत्यू. नेमकं काय घडलं असावं जेणेकरून यांनी आपलं आयुष्य संपवलं, याबाबत आपण सविस्तर पाहूया. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार सचिन जाधववर असं मृत अधिकाऱ्याचं नाव आहे. ते मागील 24 तासापासून बेपत्ता होते. सोलापूर धुळे महामार्गालगत कारमध्ये त्यांचा मृतदेह आढळून आला. धक्कादायक बाब म्हणजे कारमध्ये पोलिसांना कोयता आणि मडकं आढळल्याचा खळबळजनक दावा समोर होत आहे. जाधवर यांच्या कारमध्ये एकही पत्रही मिळाले आहे. वरिष्ठ GST अधिकारी सचिन जाधवर यांचा मृतदेह त्यांच्याच कारमध्ये संशयास्पद अवस्थेत आढळल्याने बीड शहरामध्ये खळबळ उडाली. सचिन जाधवर यांनी आपलं आयुष्य का संपवलं, तसंच टोकाचा निर्णय घेण्याआधी सचिन जाधवर यांनी एक नोट लिहून ठेवली होती. त्यामध्ये त्यांनी वरिष्ठाच्या त्रासाला कंटाळून आपली जीवनयात्रा संपवत असल्याचं स्पष्ट केलं आहे.